इथं चणे वाळायला घातलेले आहेत. आज ऊन पडलंय म्हणून जरा चणे वाळायला घातलेत, शेंगा वाळायला घातल्यात आणि मूग वाळायला घातल्यात. पण एवढी पाखरं येतात ना, त्यांची मज्जा चाललेली आहे आज. हे बघा, मूग आहे ना दळून आणायच्यात म्हणून वाळायला घातलेत मुगाचं धिरडे करायला. पण याच्यामध्ये दगड आहेत, साफ करायला लागतील पहिले. शेंगा पण अशा ओल्या ओल्या झाल्यात, एवढं चांगलं ऊन भेटलं नव्हतं त्यांना, त्याच्यामुळं म्हणून वाळायला घातलेत. ऊन पण येतंय जातंय येतंय जातंय. पॅन्ट वाळायला टाकल्या जीन्सच्या वरती.
नाही बाई, काय झालं?
असं वाटतंय काही ठेवलंय का?
चला बघा, मेघाताई आमच्या गौरीला साडी नेसवली. गणपती आहे आमचा बघा. आणि ताईंनी गेल्या वर्षी पण नेसवली, ह्या वर्षी पण त्यांनी नेसवली, छान नेसवली. तर मी एक तास आधी हातात घेऊन बघितले निऱ्या येत आहेत का, मला येतच नव्हते चांगले.
आज बघितलं त्याच्यामुळं.
मा बघितली नव्हती मी, सारखी आतच होती ना.
हा, तुम्ही आवरत होत्या.
<laughs> हे बघ ते बघ, माझं कामच चालू होतं ना.
बरं एक पिन द्या
पिन देऊ का?
आणि चांगलं असलं तर
अहो सगळे पिन हे देऊ का? हे बघा, हे बारीक आहे पण चांगलं आहे.
दे. बारीक बारीक असलं तरी चालतं.
मी रात्री काय काय बनवलं आहे? जलेबी विकत आणली, चकली विकत आणली, <laughs> मोदक बनवले, चिवडा बनवला, करंज्या बनवल्या.
जेव्हा आहे ना डोक्यावर पदर ठेवायचं आहे ना त्यावेळेला हा पिन वाटलंच तर काढून टाका.
ठीक आहे. साडेतीन आता आपल्याला आहे अजून टाईम थोडा.
पोपट आला.
सगळं क चिमणे असतात, पोपट असतात, ते त्यांना तांदूळ टाकतात ना शिवंच्या बाहेर प्लेट ठेवली ना. ते चिमण्यांचं घरटं बघितलं होतं, सगळे असतात.
तुम्हाला म्हणलं ते ठेवायला नाही.
आता ती काय हिने म्हणते अंडे दिले त्यात ना, आणि तिने किती छान घरटं बनवलं बाई चिमणीनं. तो का आतमध्ये हाय इथून दिसते धुंदली धुंदली त्या घरात.
ए पोपट इथं आलाय हो का इथं बाळ.
हा हा थांबा थांबा, काय बोललो, थांबा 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 थांबा.
ए इथं त्या
हे इथं खिडकीत तोता आला इथं.
सोना, हो इथं पोपट आलाय.
मोबाईल घेऊन ये, मोबाईल घेऊन ये सोना.
ये बाळा घरात, घरात येतो का? ये.
दिसतच नाही आहो ते.
बघतोय तो चांगला टाका मका. आ ये बाळा, माझं लागायचं कॅमेरा घेऊन तिकडे दाखव ना, दाखव ना प्लीज.
फोटो काढून देऊ मी.
काय दादा तू माझ्या हातावर फेकतोय रे.
हो माहिती आहे मला, दिल्लीमधून आहात. तो पोपट कोणतरी.
राग येतोय त्याला पकडायचं म्हटल्यावर. ताई खा खा का? नाही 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 रे बाबा.
नको म्हणतोय.
हे कसं करतोय तो?
नको.
हो, नाही कसं म्हणतोय, डोळे हे करतोय.
काय देऊ तुला खायला मग?
अयो
काय काय देऊ खायला तुला? काय देऊ? काय देऊ तुला? काय आवडतं?
हे त्याला राग येतोय बरं का.
रागवतो तो. नको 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 रागवू आमच्यावर, आम्ही काहीच नाही करत तुला.
ये घरात, गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पा आहे, ये ये की गणपती बाप्पा आहे.
तू ये आमच्या आतमध्ये घरी ये. येतो. तुला काय खायला आवडतं अजून? तुझ्या आवडीचं काय आहे सांग.
चल
ती तुला आज आणलं नाही मी. नाही तुम्ही मोहर हात डेअरिंग करा, सोनं करते.
धर बा खा. वाव लय छान आहे रे तू.
अरे तक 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 त्या ताई चारता येत ना त्याला पे हे केळ, तर तो खातोय.
आम्ही सोलून देते. खातोय तू केळ.
खा रे खा, भूक लागली रे त्याला.
पाहुणा आला पाहुणा. थांबत असला तर थांब, तुला नेतो घरात आम्ही.
सोन्याला आमच्या आवडतंय,
चोच लय टोकदार आहे त्याची.
त्याला जा घ्या बनवून.
ही बाई काय करते म्हणत असं इकडं.
ए बाय, मी तुझा व्हिडिओ करते. अरे खाल्लं होते ना केळ.
हम्म, भूक लागली होती.
सोन्या शॉर्ट व्हिडिओ बनवणार होती.
बनवते.
कसा खातोय केळ बघा हा.
त्याची चोच लय टोकदार आहे, तर पकडला असतं त्याला चावायचा तो.
नाही नाही पकडा तुम्ही एकदा दोनदा जवळ घ्या.
हे बाई आणि चावल्यावर कसं व्हायचं?
नाही ती माया करतोय तो, त्याला नाही करणार तुम्हाला काय.
सोनं वरून वरून घे बरं का. लगेच पळतोय, राग येतोय त्याला पकडायचं म्हटल्यावर.
वरती बसली ना मी, शिवांचा जरा टॉप नाही मारायचं होतं.
हा हम्म. कोणतं ते काल आणलेले?
हा, जरा इथं फिटिंग केलं ना साईडला.
होय. हम्म, हम्म, हम्म.
ती सोना घेऊन गेली पॅन्ट.
नाही अहो.
काय करायचं पॅन्ट?
तुम्ही म्हणता ना सापडायचं नाही तिला दुकान.
हा का?
हा, लय दिवसातून असा संध्याकाळचा सूर्य दिसला नाही. सूर्य दिसायला मार्गी नव्हता बाई इतक्या दिवस.
हम्म.
पाऊस येईल का? या आबाळ असं काळ काळ झालेलं आहे,
आता आपल्याकडे नाही येत, अलीकडे नाही येत.
पण थंड हवा आहे म्हटल्यावर यायला बसले ताई. लयच काळ काळ आबाळ आहे ताई, पाऊस यायला बसले मला असं वाटते.
आज येईल पाऊस वाटतंय असं बघा ना, आता अंधार पडला.
हम्म.
सध्याला ह्या साईडला काळ आहे, भरून आलंय तर मला वाटतं लोहगाव साईडला असेल पाऊस.